नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे, चिंचपूरमधून, अहिल्यानगर जिल्हा. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या जे डस्टिंग पावडर मशीन विषयी माहिती भेटलेली आहे बऱ्याच शेतकऱ्यांना. आपल्याकडे जवळपास 200च्या आसपास मशीन कालपासून बुक झालेले आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. कर्नाटकमध्ये 130 मशीन आपण काल पाठवलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण जे बुकिंग केलेली आहे मशीनची, ते मशीन आजपासून डिस्पॅच व्हायला सुरू होणार आहे. तर त्या मशीनची खासियत, पहिली गोष्ट म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे का मशीन 2000 पासून पण सुरू आहे किमतीचे, पण त्यामध्ये ती क्वालिटी नाही आहे. डस्टिंग करण्यासाठी जे मशीन अवेलेबल आहे बऱ्याच ठिकाणी 2000 किंवा 3000 किंवा 5000 या किमतीत पण ते मशीन अवेलेबल मिळतात, पण त्यांची ती क्वालिटी नाही. डस्टिंग करण्याची जी सारख्या प्रमाणात सगळीकडे पडत नाही किंवा मटेरियलची क्वालिटी एवढी चांगली नाही. त्यासाठी आपण जे मशीन घेतलेलं आहे ते थोडं कॉस्टली जातं, पण त्यामध्ये मटेरियल पण आपल्याला चांगल्या क्वालिटीचं भेटतं. बॅटरीची क्वालिटी पण चांगली आहे, मोटर पण चांगली आहे. आपण सगळ्या गोष्टी टेस्ट केल्यानंतरच आपण ते मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहे. बऱ्याच ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे की कमी किमतीत आम्हाला 2000ला भेटतंय, 3000ला भेटतंय. भेटत असेल, पण त्या मटेरियलची क्वालिटी तशी या मशीन सारखी नसणार आहे. कारण ISI आणि नॉन ISI या मटेरियलमध्ये आपल्याला फरक कळतोच आहे सर्व शेतकऱ्यांना. आपण जर ड्रिप जरी घ्यायला गेलो तर ISI जे कंपनीचं जे ड्रिप असतं, आपलं मटेरियल जी नळी असते ती ब्रँडेड क्वालिटीची असते आणि तिची टिकाऊ, म्हणजे उन्हात ड्रिप आपण टाकतो त्याचे टिकून म्हणजे भरपूर वर्ष ते ISI drip टिकतं. तसंच नॉन ISI आपण जे ड्रिप करतो शेतामध्ये ते ड्रिप आपलं साधारणपणे 1-2 वर्षानंतर खराब होत असतो. तर मशीनचं पण असं आहे, आपण 2000चं जर मशीन घेतलं तर आपल्याला 2 वर्षातून परत एकदा मशीन विकत घ्यावं लागेल. तर ते मशीन न आणता आपण एक चांगल्या किमतीचं, किंमत पण थोडी जास्त आहे पण मशीनची क्वालिटी एकदम चांगली बेस्ट आहे, त्यासाठी आपण हे मशीन लॉन्च केलेलं आहे. ते मशीनचे खासियत म्हणजे सर्व बेडवरती एकदम व्यवस्थित सारखं डस्टिंग करता येते. पावडर, चुना किंवा विजेता आपण मारत असणार आहे तर त्याला ऍडजस्ट करण्यासाठी आपण म्हणजे कंपनीनं त्याला ऍडजस्ट करण्यासाठी एक बटन पण दिलेलं आहे. त्यावरती आपण चुना किती डस्ट करू शकतो हे पण ऍडजस्ट करता येतं आपल्याला. त्याचा स्पीड पण कमी जादा करता येतो. या सगळ्या गोष्टी मशीनमध्ये अवेलेबल आहे. उदाहरण तुम्हाला मी आता सांगितलं ड्रिपचं, आपण ISI जर मटेरियल घेतलं तर त्याची किंमत ही थोडी जास्तच असते, पण ते टिकण्याची जी त्याची क्षमता असते ती शेवटपर्यंत लॉंग पर्यंत टिकते आणि त्याचे जे भविष्यात जे प्रॉब्लेम येतील, सपोज बॅटरी असेल किंवा मोटर असेल किंवा इतर जे स्पेअर पार्ट जर आपल्याला लागत असेल ते पण आपण उपलब्ध करून देणार आहे लवकरच. कारण भविष्यात आपण एकदा मशीन घेतल्यानंतर त्याला जर काही प्रॉब्लेम आला तर त्या मशीनचं आपण स्पेअर पार्ट असतात ते पण आपण देणार आहे लवकरच. कारण एकदा मशीन घेतल्यानंतर त्याचे स्पेअर पार्ट जर आपल्याला भेटले नाही तर ते मशीन काय कामाचं राहत नाही. तर त्यासाठी आपण स्पेअर पार्ट पण अवेलेबल करून आपल्याला सर्व शेतकऱ्यांना देणार आहे. ट्रेंडिंगचा विषय असा होता तो मशीन हे शक्यतो कुठं अवेलेबल नव्हतं, त्यासाठी आपण ते शेतकऱ्यांच्या मागणीवरून आपण ते अवेलेबल केलेलं आहे. आपण एक चांगल्या क्वालिटीचं जे मशीन आहे ते आपण आणलेलं आहे. त्यामध्ये आम्हाला 2000-3000 रुपयाला पण मशीन भेटले होते, पण आम्ही ते खरेदी नाही केले, कारण त्यांची क्वालिटी चेक करूनच आम्ही घेतले. ज्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना हे मशीन देणार आहे त्या शेतकऱ्याला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे भविष्यात, तक्रार नाही आली पाहिजे त्या शेतकऱ्याची. त्यासाठी किंमत थोडी जास्त आहे पण एकदम व्यवस्थित मशीन आहे. त्यानंतर हे मशीन बीडमध्ये किंवा बारामतीमध्ये किंवा असे बरेच महाराष्ट्रात सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये सगळीकडे आपण डिस्ट्रीब्यूट केलेले आहे. ज्यांना शक्य नाही ऑनलाईन घेणं त्यांनी त्या एक 4-5 दिवसानंतर त्या डीलरकडून जर घेतले तरी चालेल. आणि आमच्या थ्रू ज्या शेतकऱ्यांना घेणं शक्य नसतं, डायरेक्ट दुकानावरती जाऊन किंवा लांब जाऊन ते घेणं शक्य नाही, ते आम्ही होम डिलिव्हरी पण देऊ राहिलोय. त्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, व्हॉट्सअपला शक्यतो डायरेक्ट ऑर्डर टाका, तुमचा ऍड्रेस टाका, त्यानंतर तुम्हाला त्या ऍड्रेसवरती ते मशीन पोच होऊन जाईल. तर कुरिअरद्वारे आपण हे सर्व डिलिव्हरी मशीनची डिलिव्हरी करणार आहे. तर आजपासून डिलिव्हरी करायचं आपलं काम चालू झालेलं आहे. जवळपास 200च्या आसपास आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मशीन बुकिंग झालेलं आहे ते आपण आजपासून सुरुवात करणार आहे डिस्पॅच करायला. तर आपला बॅचचा विषय असा होता, काल लाईट नसल्यामुळे मी छोटा व्हिडिओ बनवला होता, त्यावरती नेटवरून आळ्या उचलून एका ट्रेचे 2 केले होते. आता शक्यतो जवळपास आपण 50 अंडी पंजाचा एक ट्रे होता आपला, तर त्याच्या आपण सुरुवातीला 2 ट्रे केले होते आणि त्या 2 ट्रेच्या आपण आज 4 ट्रे केलेले आहे काल संध्याकाळी. तर आज आपली पहिला उपवास उठून तिसरी फिडिंग आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये आळ्यांची क्वालिटी बघू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या आळ्यांची साईज कशा प्रमाणात आहे. व्हेरिएशन वगैरे 0% व्हेरिएशन नाही आहे, एकसारखं सगळं आळ्या आपल्या आहे. तर या पद्धतीत जर आपण नियोजन केलं तर आळ्यांची साईज पण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एकसारखे आहे.
आणि अळ्या पण हेल्दी आहे, स्ट्रॉंग आहे, तर बॅचमध्ये काही प्रॉब्लेम येण्याचे काही चान्सेस नसतात. नियोजन जर व्यवस्थित असलं आपलं तर बॅच पण 100% सक्सेस होत असतात. तर या पद्धतीनं आपल्या अळ्यांची क्वालिटी आहे. त्यानंतर मशीनमध्ये कट केलेला पाला आपण हा पूर्णपणे या बेडवरती फेडिंग करून देणार आहे. तर चला फेडिंग करून घेऊ. जर कोणाला जे पाला कट करण्याचं जे छोटं कुटी मशीन असतं ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ट्रे पण आहे, सर्व गोष्टी आपल्या रेशीम क्षेत्रामध्ये रोप लावण्यापासून तर कोष विक्रीच्या गोणीपर्यंत आपल्याकडे सर्व गोष्टी अवेलेबल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. शक्यतो ग्रुपमध्ये शेतकऱ्यांनी ऑर्डर टाकत जा, एक 5-10 शेतकरी मिळून तुमच्या बॅचला जेवढं मटेरियल लागतं, चुना विजेता, ब्लिचिंग पावडर, कळीचा चुना, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्या गोष्टी आपण ऑनलाईन ऑर्डर टाकून आपण घरपोच मटेरियल मिळू शकतं आपल्याला, जेणेकरून ट्रान्सपोर्टला खर्च कमी येईल. त्यासाठी एकत्र ऑर्डर टाकावी ही विनंती सगळ्यांना. तर चला आपण फेडिंग करून घेऊ. तर या पद्धतीने आपण फेडिंग करून घ्यायची आहे. फेडिंग आता थोडी जास्त करायची आहे, कारण अळ्यांची संख्या साईज ही मोठी झालेली आहे. तर फेडिंग आपण या पद्धतीनं सर्व ट्रे मध्ये करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपले 50 अंडी पुंजाला 5 ट्रे होते छोटे व्हाईट वाले जे ट्रे तुम्ही बघितले असेल मागल्या व्हिडिओ मध्ये, ते 5 ट्रे होते. त्या 5 ट्रेचे आपण 20 ट्रे केलेले आहे आता. तर आपला युट्यूब चॅनलवर आपण अंडे सोडल्यापासून, ब्रशिंग झाल्यापासून तर कोश विक्रीपर्यंतचे संपूर्ण व्हिडिओ टाकत असतो. म्हणजे संपूर्ण बॅचचं जे नियोजन असतं ते रोज सकाळ संध्याकाळ आपण व्हिडिओ टाकत असतो. तर सर्व शेतकऱ्यांनी हे व्हिडिओ बघत जा, जेणेकरून जे नवीन शेतकरी आहे त्यांना बॅच कशी सक्सेस करता येईल हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर चॅनलवर आज आले आहेत तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज नवीन व्हिडिओ आपले बॅच सुरू असताना सर्व बघायला मिळतील. तर चला आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या ही विनंती. चला धन्यवाद.